इथं कसं मस्त कारंजासारखं आहे असं. आणि ना इकडे झाडं इतकं सुंदर वाटतंय ना पार असं बघायला, खूप छान. इकडे आतमध्ये तुम्हाला मी पाळणा दाखवते बघा, एक जुन्या पद्धतीचा, बघू शकता. हे बघा, इथं जुन्या पद्धतीचा हा पाळणा आहे. या वाड्याचं काही पेशवेकालीन म्हणतात असं, म्हणजे आम्ही इथं लहानपणी यायचं असं आणि इथं आम्ही असं खेळायचं. मस्त आहे ना बघा, किती छान असा पाळणा आहे. आणि इकडे आतमध्ये पण बघू शकता, तुम्हाला मी दाखवते, इतकं सुंदर आहे ना फार बघायला. तुम्हाला लय आवडेल का, जुन्या पद्धतीचं हे असं कोरीव काम केलेलं आहे. आणि हा जुन्या पद्धतीचा आरसा, हा आरसा आता कुठेच भेटत नाही. आणि इकडे या, तुम्हाला का मी आतमध्ये दाखवते. अजून इथं खूप काही आहे असं बघण्यासारखे. या काय दोन फोटो आहेत बघा इथं, या का या का नाव नाही माहित मला, पण दाखवले तुम्हाला. आतमध्ये बघू शकता किती छान आहे बघा इथे. आणि हा असा जिना आहे बघा इकडे वरती जायला, बघा कसं आहे, छान आहे का नाही? या इकडं. हे सगळं आहे ना आता असं म्हणजे बनवून घेतलेलं आहे. या जुन्या पद्धतीच्या बघा, या अशा देवळ्या बनवल्या इथं, असं दिवे बिवे सणासुदीला लावायचे ना. ह्या पेट्या बघा, खजिना ठेवायच्या पेट्या इकडं किती सुंदर आहे बघा ना, बघू शकता. आणि त्याच्यापेक्षा पण मी तुम्हाला अजून छान दाखवणार आहे, बघू शकता का हे असं इथं किती छान आहे बघा ना, हे असं मस्त ना, भारी आहे का नाही? सगळं तुम्हाला सांगते, सगळं आहे ना हे सगळं जुन्या पद्धतीचं आहे. पण आता काय झालं, आता जुनं गेलं म्हणून त्यांनी आता हे पत्र्याचं काम बिम शेड बीड चालू केले, कारण काहीतरी सुधारणा व्हावी म्हणून, बाकीचं नाही काही. आणि हे झाड आहे का इथं, हे हे झाड आहे का, याला आहे ना इथं आता यांनी तोडलं हे झाड. पहिले या झाडाला नागपंचमी वगैरे असते का, सगळे असे झोके वगैरे टांगायचे. बघा ना हे पूर्ण का ह्या बाजूला नाही, म्हणजे आमचं अख्खं आहे ना पूर्ण सगळं आमचं बांधकाम म्हणायचं इथं गेलेलं आहे सगळं. त्या शिड्या बिड्या, झाडं, ही पाण्याची टाकी, बघा हे झाड याला आहे ना, याचं काय म्हणतात, खारका असतात, खारका, त्या खारकाचं झाड आहे. लई छान वाटतं असं म्हणजे बघायला, म्हणजे खूप म्हणजे खूप अशी सुधारणा केलेली ह्या लोकांनी. आता इथं प्री वेडिंगची शूटिंग वगैरे होती जुनी सगळी. आता लांबून लांबून लोक आहे ना इथं शूटिंगला येतात. झाशीची राणी पहिली इथं यायची, झाशीची राणी. आणि तुम्हाला आहे ना मी अजून पण दाखवणार आहे.
हे जे इथं दिसतं ना, हे असं मातीचं मातीचं हे सगळं असं मातीचंच होतं. यांनी आता नवीन प्रकारचं सगळं बांधकाम केलं. कसं वाटतंय? छान आहे का नाही? लिंबाचं झाड, लिंब, हे बघा लिंबाच्या झाडाला दोन लिंब सापडली का. का हे इकडं पाठीमागं काय आहे काय इकडे या बरं. या का इकडे आहे ना, इकडे बघू शकता. या का इकडे आहे ना, हे जुन्या पद्धतीचं इकडे आहे ना, ही अशी झाडं बिडं होती सगळं पूर्णच्या पूर्ण बोळ. आता हे सगळं सुधारणा झालेली आहे. इतकं छान वाटायचं ना, अशी जुन्या पद्धतीचं काही बघायलाच भेटत नाही आता. सगळं नवीन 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 झाले. माझ्या माहेरी सगळं मातीची घरं बिरं सगळं. मी तुम्हाला आहे ना, माझ्या वडिलांचं एक मातीचं घर आहे जुनं, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. पूर्ण पडलेलं आहे मातीचं. असं बदा बदा गळायचं ना पावसात, तर आम्ही त्या गळग्या घरात दिवस काढलेले. हे का याच्यावर बसून आंघोळी करायची पहिले याच्यावर. एवढी बादली आहे, त्या बादल्या आता अशी अशी बादली भेटू शकत नाही आता. ही केवढी बादली बघा. आपल्या आहेत आता प्लॅस्टिकच्या बादल्या, छोटे छोटे टप सगळं. तर आहे ना, आता तुम्हाला वरती जिन्याने जायचं होतं का? जिना हे बघ, वरती जिन्याने जायचंय आपल्याला. आता हा तर लईच मोठा जिना आहे. इतकं पिशवी बाहेर आहे. हो का, हो का बघू शकता कसं आहे, किती छान निसर्गरम्य वाटते का नाही? कसं आहे मग राजवाडा. आणि हे बघा, या जुन्या खुर्च्या आहेत सगळ्या. हे का या जुन्या खुर्च्या आहेत लाकडी. आणि ना बघा, ह्या बंब असायचा पाणी तापवायला. हा बंब आहे जुन्या पद्धतीचा. कसा आहे, उचलत नाही हाताने दोन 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 हाताने सुद्धा. असं काही जुन्या पद्धतीचं बघायला नाही ना भेटत अजिबात सुद्धा. भारी आहे का नाही? हे बघा या वस्तू सगळ्या जुन्या लाकडी बिकडी आणून ठेवलेलं, पूर्ण सागवान आहे सगळं. इतकी छान, इतकं छान वाटतंय ना पार, काय सांगू. बघा ना, असं उलटा आल्यासारखं वाटतंय पार. असं कुठंच बघायला नाही मिळणार तुम्हाला. आणि एकदम भक्कम आणि टिकाऊ आहे सगळं. हे बघा, ही वरती कशी लाकडं वगैरे ठेवलं, कसं वाटतंय मग?
तुम्हाला कसं वाटतंय बघून ना ते नक्की कमेंट करून सांगा. माझ्या माहेरचा हा राजवाडा आहे ना, तुम्हाला कसं वाटतंय ना ते नक्की कमेंट करून सांगा, कारण खूप बघण्यासारखं आहे असं इथं अ- अप्रतिम आहे हे कोरीव सगळं बांधकाम. हे बघा, ह्या जुन्या पद्धतीचं आहे का हे सगळं सामान, इथं लाकडी वस्तू हे पहा सगळं इथं पडलं बघा. झालं का चालू?